भगवान शिवांना 8 मुले आणि 1 मुलगी आहे. रोचक माहिती जाणून घ्या. असे म्हणतात की शंकराला एकूण 9 अपत्य होती. त्यापैकी 1 मुलगी व 8 मुले होते. त्यांच्या या 9 अपत्यापैकी 2 मुलांचा उल्लेख कमीच आढळतो. जेव्हा आपण मुलाविषयी बोलायचे म्हटले तर त्यापैकी काही दत्तक घेतले होते आणि काही मुले चमत्कारिक पद्धतीने झाले होते. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याविषयी. भगवान शिवचा बायका. भगवान शिवच्या किती बायका आहे याविषयी वेगळे संदर्भ आढळतात. भगवान शिव यांची पहिली बायको राजा दक्ष यांची मुलगी देवी सती होती. तिने यज्ञाच्या वेळी उडी मारून आपले देहत्याग केले. नंतर तिने हिमवान आणि हेमावती यांच्या घरात देवी पार्वती म्हणून जन्म घेतला आणि भगवान शंकराशी लग्न केले. त्यांची तिसरी बायको काली, चौथी उमा आणि पाचवी आई गंगा आहे. आई पार्वती यांना 2 मुले आणि 1 मुलगी असे अपत्य झाले. पहिल्या मुलाचे नाव कार्तिकेय, दुसऱ्या मुलाचे नाव गणेश आणि मुलीचे नाव अशोक सुंदरी ठेवले. असे म्हणतात की देवी पार्वतीने आपल्या एकटेपणाला संपवण्यासाठी या मुलीला निर्मित केले. 1. कार्तिकेय. कार्तिकेय यांना सुब्रमण्यम, मुरुगन आणि स्कंद असेही म्हटले जाते. पुराणानुसार षष्ठी तिथीला कार्तिकेय भगवान यांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी त्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. 2. गणेश. पुराणात गणेशाच्या उत्पत्तीच्या विषयी परस्पर विरोधी कथा आढळतात. भाद्रपदातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला मध्यान्हात गणेशाचा जन्म झाला. गणेशाची उत्पत्ती देवी पार्वतीच्या चंदनाच्या लेपापासून झाली. 3. सुकेश. भगवान शंकराचा तिसरा मुलगा सुकेश होता. याचे 2 राक्षस भाऊ होते, हेती आणि प्रहेती. प्रहेती संत बनला आणि हेतीने आपल्या साम्राज्याचा वाढवण्यासाठी काळ याची मुलगी भया हिच्याशी लग्न केले. भयापासून यांना विद्युतकेश नावाचा मुलगा झाला. या विद्युतकेशाचे लग्न संध्या याची मुलगी सालकंटकटासह झाले. असे म्हणतात की सालकंटकटा एक व्यभिचारी होती, म्हणून तिला मूल झाल्यावर त्या मुलाला बेवारशी सोडले. विद्युतकेश याने देखील त्या मुलाचा सांभाळ तो कोणाचा मुलगा आहे हे माहीतच नाही असे समजून केला नाही. पुराणानुसार भगवान शिव आणि आई पार्वतीने त्या बेवारशी मुलाला बघितल्यावर त्याला संरक्षण दिले आणि त्यांचे नाव सुकेश ठेवले. या सुकेशमुळे राक्षस कुळ वाढले. 4. जालंधर. शिव यांना एक चौथा मुलगा देखील होता, ज्याचे नाव जालंधर होते. श्रीमद्देवी भागवत पुराणानुसार एकदा भगवान शंकराने आपले तेज समुद्रात फेकले, त्यामुळे जालंधर यांचा जन्म झाला. असे म्हणतात की जालंधरमध्ये अफाट शक्ती होती. त्यांच्या या शक्तीचे कारण म्हणजे त्यांची पत्नी वृंदा होती. त्यांची पत्नी वृंदा ही पतिधर्म मानणारी होती, त्यामुळे सर्व देव मिळून देखील त्या जालंधरला हरवू शकत नव्हते.
एकदा जालंधरने भगवान विष्णूला हरवून देवी लक्ष्मीला विष्णूकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा वृंदाने आपले पतिधर्म मोडले आणि त्यामुळे भगवान शिवाने जालंधराला ठार मारले. 5 अयप्पा. भगवान अयप्पा यांचे आई वडील भगवान शिव आणि आई मोहिनी होती. भगवान श्री विष्णू यांचे मोहिनी रूप बघून भगवान शिव यांचे वीर्य गळून पडले, जे पारद म्हणवले. या पारदपासून सस्तव नावाचे मूल जन्मले, जे दक्षिण भारतात अयप्पा म्हणतात. शिव आणि विष्णूपासून उत्पत्ती झाल्यामुळे यांना हरिहरपुत्र म्हणतात. भारतातील केरळ राज्यात शबरीमलाई येथे अयप्पा स्वामीचे मंदिर आहे. इथे जगभरातील लोक शिवाच्या या मुलाच्या दर्शनास येतात. या मंदिराजवळ मकर संक्रांतीच्या रात्री काळोखात एक प्रकाश दिसतो. या प्रकाशाच्या दर्शनासाठी जगभरातून कोट्यवधी भाविक दरवर्षी दर्शनास येतात. 6 भूमा. एके दिवशी कैलासावर भगवान शिव ध्यानस्थ बसले होते. त्यावेळी त्यांच्या कपाळावरून घामाचा 3 थेंबा पृथ्वीवर पडल्या. त्या थेंबापासून पृथ्वीने एका गोळस बाळाला जन्म दिला, ज्याला 4 हात होते आणि ते बाळ रक्ताच्या रंगाने होते. या बाळाला पृथ्वीने सांभाळले. भूमीचा पुत्र म्हणून याला भूमा किंवा भौम म्हटले. थोडं मोठा झाल्यावर मंगळ काशीला पोहोचला आणि भगवान शिवाची कठोर तपस्या केली. तेव्हा भगवान शंकराने त्याला प्रसन्न होऊन मंगळलोक दिले. 7 अंधक. अंधक देखील भगवान शिवचा मुलगा आहे असे सांगितले जाते, पण याचा उल्लेख कमीच आढळतो. 8 खुजा. पौराणिक वर्णनानुसार खुजा हे पृथ्वीमधील बाहेर तीक्ष्ण किरणाप्रमाणे निघाले होते आणि सरळ आकाशमार्गी गेले. भुलोबा म्हणजे शंकर तर भुलाबाई म्हणजे पार्वती. धन्यवाद.